आमच्या शाळेचे नाव जीप प्राथमिक शाळा गोडसेवस्ती, इयत्ता तिसरी.
हां, ही संख्या वाच.
88 महापद्म 73 निखर्व 54 अब्ज 21 कोटी 24 लक्ष 79,810.
छान. वाच.
7 पद्म 89 निखर्व 43 अब्ज 57 57 कोटी 89 लक्ष 10,432.
छान.
99 महापद्म 73 निखर्व 54 अब्ज 21 कोटी 43 लक्ष 57,890. 9 पद्म 89 निखर्व 45 अब्ज 39 कोटी 93 लक्ष 49,901.
छान.
87 महापद्म 35 निखर्व 45 अब्ज 49 कोटी 40 लक्ष 40,409.
छान.
7 पद्म 75 निखर्व 38 अब्ज 49 कोटी 79 लक्ष 50,405.
छान.
85 महापद्म
हां.
85 महापद्म 49 निखर्व 60 पद अब्ज 65 कोटी 70 लक्ष 80,309.
छान.
8 पद्म 70 निखर्व 65 अब्ज 35 कोटी 40 लक्ष 95,705.
छान.